हा बॅनर मी बघितलेले आहेत मला बरंच म्हणजे फोन आले तर आपण निवडणूक लढवत आहात का आता लोकांनी एकमुखाने सर्व त्या गटातील लोक सर्व पक्षीय लोक येऊन मला भेटून गेलीत आणि आमच्यावर तुम्ही वेळा कारण मी पंधरा वीस वर्षा कधी काय निवडणूक लढवल नव्हतो लोकांचा आग्रह आहे काय बघूया पुढं काय जास्त आग्रह असेल तर शेवटी उभारावा लागेल कालचा तुमचा बॅनर पडला तिवरे साहेबांचा बॅनर पडला काय सांगाल या मग त्याच्या तुलना केली असेल ना घाबरत नव्हतो लढणार ना आमचा नेहताच लढा पहिले त्याने इतिहास घडवला काय विशेष आहे हा बरोबर नाही आज आमच्या नेत्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी घडवलं ना इतिहास हिंदुत्व वाचवलं ना हे का नाही वाचवलं हिंदुत्व म्हणजे विचार होते ते वाचवलं ना तर त्यांनी एवढी वेदन दिलाय तर आमच्याकडे काय राहिले जनता बोल उभार म्हणजे जिल्हा परिषद गडत चुरस बघायला मिळेल चुरस काय होणार नाही बघा मी चुरस काय होणार नाही एकतर घेऊन जनता बोलते जनता बोलते जनता घेते एकतर ठेवू नका जिवू नका एकतर नका